हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण शरीर आणि मन रहावे निरोगी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. निरोगी शरीरामध्ये निरोगी मन वसते असे म्हटले जाते, परंतु आपल्या दैनंदिन भागमभाग जीवनशैलीमुळे त्याकडे लक्ष देण्यास वेळही मिळत नाही. त्यामुळे व्यस्त जीवनातून आपल्या आरोग्यासाठी थोडा वेळ दिल्यास शरीर आणि मन दोन्हीसाठी ते फायदेशीरच राहील. अशा सवयीपासून दूरच राहा ज्या आपल्या आरोग्यासाठी नुकसानदायक असतात. शरीरासाठी आपण 8 ते 10 ग्लास पाणी अवश्य प्यावे. जेवायच्या वेळा नियमित असाव्यात, त्याने खाल्लेले अन्न व्यवस्थित पचते व भूकही लागते. सकाळचा नाश्ता अवश्य करावा. खाण्यामध्ये हिरव्या भाज्या आणि डाळींचा वापर अधिक असावा. रिकाम्या पोटी चहा घेऊ नये. शरीर आणि मन ताजेतवाने राहण्यासाठी मोकळ्या हवेत पायी फिरण्याचा व्यायाम करावा. कोणतेही काम वेळेवर करा, यासाठी कामाची सूची व कामाचा उरक ठेवा. 6 तासात 6 तासांची झोप अवश्य ठेवा. झोप पूर्ण झाल्याने शरीर आणि मन ताजेतवाने राहते. शरीरात असणाऱ्या व्हिटॅमिन, मिनरल्स आणि फायबर यांच्या पूर्ततेसाठी फलाहार अवश्य घ्या. रात्री लवकर म्हणजेच रात्रीच्या जेवणाच्या 2 तास अगोदर झोपावे व सकाळी लवकर उठावे. दुपारच्या जेवणानंतर वामकुक्षी घ्यावी व रात्रीच्या जेवणानंतर शतपावली करावी.